संग्रामपूर तालुक्यातील टक्केवारी वाढल्याचे चित्र. सत्यशोधक न्यूज प्रतिनिधी श्याम दुबे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी संग्रामपूर तालुक्यातील मध्यस्थी ठिकाण वरवट बकाल येथील तंटामुक्ती अध्यक्ष बाबुराव गुलाबराव नंदोकार यांनी केलेल्या जनजागृतीमुळे या वरवट बकाल गावात सकाळी 7 वाजेपासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत महिला व पुरुषांचे मतदान 75 ते 76% पर्यंत शांतता व सुव्यवस्थानुसार संपन्न झाले. या मतदान केंद्रावरील बूथ क्रमांक 176 मध्ये ग्रामसेवक दुबे यांच्या सहकार्यामुळे मतदारांच्या उपचारासाठी सुद्धा महिला कमल विठ्ठल हागे व ग्रामपंचायत कर्मचारी गणेश माकोडे यांनी ज्या मतदाराला चक्कर, मळमळ, ताप व जखम लागली असल्यास त्यांना मलमपट्टी करून पूर्ण मतदान केंद्रावर सुविधा पुरविली. मतदान केंद्र हे मध्यस्थी ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयाजवळ एकूण 4 बूथ ठेवण्यात आले होते. त्यामधून संग्रामपूर या ठिकाणी 70% मतदान होऊन पातुर्डा या गावात 70% 33 पॉईंट मतदान पूर्ण झाले. त्याशिवाय आदिवासी एरियामधील सोनाळा येथे 75% 2 एवढे मतदान पूर्ण झाले. त्या सालेवाडी येथे 83% पूर्ण होऊन त्यामधून वानखेड येथे 72% मतदान पूर्ण झाले. या निवडणूकमध्ये जास्तीत जास्त मतदान महिलांकडून करण्यात आले. त्यासह तालुक्यातील पातुर्डा निवडणुकांसाठी सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली. मतदानाला सुरुवात होताच अनेकांनी मतदानाचा हक्क बजावण्यास सुरुवात केली. मतदान सुरू होण्यापूर्वी तामगाव पोलीस स्टेशनचे PSI Sonawane साहेब यांच्या कडेकोट बंदोबस्तामध्ये मतदानाला सुरुवात झाली. गावकरी मतदान केव्हा सुरू होईल हे आतुरतेने वाट पाहत होते. सकाळी 7 वाजता मतदान सुरू करण्यात आली. मतदान करण्यासाठी गावकऱ्यांनी एकच गर्दी केली. आता या संपूर्ण प्रक्रियेत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मतदान 22 मतदान.